दादा, आपली पॅकअप ना? पॅकअप ना आपलं?
हो, आता पॅकअप होणार आहे.
पॅकअप झाली शूटिंग, मस्त शूटिंग झाली. आणि आपण ना भात आवाय आमच्या गावठीमध्ये.
हो ना, तिने आजपर्यंत भाताला हात नसेल लावला.
भात हाताला नाही, पण त्याला आम्हीच आता युट्यूबवर दाखवणार आहे गाण्यामध्ये, आदिवासी गाण्यामध्ये. बघा मित्रांनो.
आजपर्यंत आदिवासी
आणि असं आम्ही भरपूर मुलींना सपोर्ट करतो, <laughs> आम्हाला विसरू नका. तुम्हाला तर आम्ही भरपूर पुढे आणायचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यांची आई आहे, आई ना त्यांची, ती आई आहे.
पण आई वाटत नाही.
आई वाटत नाही. आणि बघा, पूर्ण टीमच आलेलं आहे.
नाही, लिपसिंग कशी काय एंट्री?
नक्की बघा तुम्ही सॉन्ग.
एंट्री का लिपसिंग?
नक्की म्हणजे लवकरात लवकरच येणार आहे 3-4 दिवसामध्ये. चला भेटू, बाय.
रात्री 12 वाजता येईल.
चला शेती करू, लवकर कणग्या भरू,
ते
दोन एक गोणी विकू.
समजलं का? हो हो बोलली ना तू, तू खाली ये.
ए, बॅटरी लो झाली आहे रा, खपले आहे चार्जिंग पॉवर.
वरती होती.
पटापट आवा, पटापट, लवकर लवकर. कडक. तर हाय मित्रांनो, एकदम जबरदस्त शूटिंग आमची झालेली आहे. शूटिंग कशी झालेली आहे?
मस्त, एकदम भारी.
दादा, काय शूटिंग मध्ये कशी झालेली आहे?
शूटिंग एकदम मस्त झालेली आहे.
आणि कोणाच्या चॅनलवर?
आणि माझ्या चॅनलवर, अनंता भुतखडे म्युझिक या चॅनलवरती येणार आहे.
तर मित्रांनो, जास्तीत जास्त सपोर्ट करा. अनंता भुतखडे या चॅनलवर हे सॉन्ग येणार आहे. शूटिंग तर फार भारी झालेलं आहे, हे बघा सगळं. आणि दादा आमचे, ते पण खूपच त्यांचा सपोर्ट असतो नेहमीच. आणि आमचे कॅमेरामॅन तर काय, त्यांचा भरपूरच सपोर्ट असतो. बघा कदम दादा.
जरा फोटो काढ.
आणि आमचे इकडे मुकेश मडवी साहेब.
हे भारी दिसत पण.
आणि हे बघा, इकडे शूटिंगला आमच्यामध्ये मस्त एक खतरनाक शूटिंग मध्ये केलेला आहे, आणलेला आहे. मय दादा, तर काय आपली शूटिंग कशी झाली मय दादा?
बाकी आहे.
<laughs> तर पण काय बारका बेस ना? तर काय शूटिंग कशी झाली आपली? भूतकडे ताई, तुम्ही पहिल्यांदाच काय शूट मध्ये? तर आपले रील तर आदिवासी सॉंगवर भरपूर ताई बनवत आहे. पालघरचे आहे, नालासोपारा ना? नालासोपारा. कुणाला पाहिजे असेल गाण्यामध्ये रीलसाठी तर फोन करा, मी नंबर माझा देणारच आहे, मला फोन करा मित्रांनो. नक्कीच त्याला आपले पुढे आणायचा प्रयत्न करू. चला, तर तुम्ही बोलणार आहे दोन शब्द? आणि बहीण ना तुमची? ती त्यांची मोठी बहीण.